नमस्कार, आज आपण दुधी भोपळ्यापासून थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी इथे एक दुधी भोपळा स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. त्याच्यात आता वरचे साल काढून घेऊ. इथे मी साल काढलेला आहे, तुम्ही नाही काढलं तरी चालतं. इथे बघा, दुधी भोपळ्याची साल काढलेली आहे. त्याची देठं काढून घेऊ. दोन्ही बाजूची देठं काढून घेतले. तर एक किसणी घ्यायचं आहे आणि किसणीवरती किसून घ्यायचं आहे. इथे भोपळा जर तुमचा जुना असेल तर आतली बी काढायची आणि मग किसून घ्यायचं. इथे बघा, किसून झालेलं आहे, एकदम बारीक असं किसून घेतलंय. त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालू. एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि 2 ते 3 चमचे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ घालू आणि इथे कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरून. एक 5-6 मिरच्या हिरव्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या, एक अर्धा इंच आलं हे चेचून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि एक अर्धा चमचा तेल लावून मळून घ्यायचं आहे. इथे पीठ मळून तयार आहे. आपण आता एक पेपर घेऊ. मी इथे पेपर घेतलेला आहे, तुम्हाला एक कॉटन कापड घेतलं तरी चालतं. ह्याला तेलाचा हात लावून मी थापून घेते. तुम्ही एक छोटासा रुमाल घेऊन त्याच्यावरती थापून तव्यावरती टाकलं तरी चालतं. हे असं पातळ लावून घ्यायचं आहे. त्याला मध्ये एक 4 होलं पाडायचे. इथे मी 2 चमचे तीळ घेतलेला आहे, पांढरे तीळ. आता हे तीळ वरती लावून घ्यायचे, तुम्ही नाही लावलं तरी चालतं. इथे बघा, तवा तापलेला आहे. त्या तव्यामध्ये मी कागद असंच टाकलेला आहे, तुम्ही रुमाला सकट असं टाकलं तरी चालतं. आता हे असं सोडवून घ्यायचं आहे. त्याला आता वरती तेल सोडायचं आहे. त्या होलामध्ये थोडं थोडं तेल सोडायचं आणि कडेनं पण सोडायचं आहे. आणि छान असं दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचं आहे. त्या एक बाजू भाजलेला आहे, दुसरी बाजू भाजून घेऊ. इथे बघा, थालीपीठ भाजून तयार आहे, काढून घेऊ.
ह्या थंडीच्या दिवसात तुम्ही पण असे दुधी भोपळ्याचे थालीपीठ बनवून बघा. जर माझी व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.